काल माळशिरस तालुक्यातील मौजे गारवडपाटी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. काय सांगाल या रस्ता रोको आंदोलनाबाबत?
निरा देवधरच्या पाण्यासाठी रस्ता रोको आंदोलन केलं. ते रस्ता रोको आंदोलन जे करायला पाहिजे होतं ते म्हणजे ज्यांनी दोघांनी मिळून एकत्र येऊन, आमदार साहेब आणि खासदार साहेब या दोघांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलन करायला म्हणजे आतापर्यंतची आंदोलन अशी आडमोळी कधीच झाली नव्हती. म्हणजे ज्या भागात व्हायला पाहिजे होतं, नातपुतं माळशिरस अशा ठिकाणी खऱ्या अर्थानं व्हायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी त्या गारवडपाटी या ठिकाणी आंदोलन करून त्या भागातल्या लोकांना आता जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीची निवडणुका लागत आहेत हे केवळ त्यांच्या लक्षात आणून द्यायचा त्यामागचा त्यांचा उद्देश होता. आणि निरा देवधरच्या पाण्याच्या बाबतीमध्ये गेल्या अनेक वर्षाचा संघर्ष आहे आणि पाण्यासाठी एक दिवसात पाणी कधी येतच नाही. तुम्ही बघितलं असेल तर टेंभू योजनेच्या पाण्यासाठी कैलासवासी गणपतराव देशमुख साहेब यांनी त्यांची अकरा टर्म गेली, आता नातूसुद्धा त्यासाठी झटतोया. म्हणजे पाणी एका दिवसात येत नाही. म्हणजे आणि ह्यांनी तर काल आंदोलन करून बरं आंदोलनाचं काहीतरी सातत्य पाहिजे होतं, ते सातत्य नव्हतं. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तोंडावरती लोकांना दाखवण्यासाठी किंवा आम्ही आता निवडणुका लागणार आहेत हेच हाच संदेश खऱ्या अर्थानं लोकांना दिला असं माझं मत आहे.
गेली कित्येक वर्ष आपण देखील त्या संघर्ष समितीचे अध्यक्षपद म्हणून काम करत आहे आणि आपण तो संघर्ष केला आहे. काय सांगाल या संघर्षाबाबत?
नाही नाही निरा देवधरचं पाणी यावं, त्या गावचा किंवा त्या भागाचा भूमिपुत्र म्हणून आम्ही संघर्ष करतोय. त्याच्यामागं राजकारण, समाजकारण, राजकारणाचा भाग अजिबात नव्हता. कारण दोन हजार बारा साली आम्ही संघटनेची स्थापना केली. त्यावेळेस राणे सर, बापू शेंडगे असे आणि बरेच म्हणजे कन्हेरमधले काही लोक होते, साहेबराव अण्णा देशमुख होते, असे पाच पन् पाच पन्नास लोकांचा संभाजीबाबाच्या ठिकाणी संघर्ष केला. पुढं संघर्ष चालू ठेवला आणि संघर्षामध्ये सातत्यानं आम्ही त्यात वाढच करत गेलो. त्यावेळेला सरकारला पाणी द्यायची भूमिका पा म्हणजे दोन हजार बारापासून ते चौदापर्यंत त्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं आणि त्या सरकारच्या काळामध्ये आम्ही वारंवार मागणी केली, परंतु त्यावेळेस जलसंपदा मंत्री खाते राष्ट्रवादीकडे होतं आणि हे पाणी जातं ते बारामती आणि इंदापूर आणि आणि काही फलटणचा भाग, त्या फलटणच्या भागाचे आमदार हे राष्ट्रवादीचे होते. आणि त्यामुळं ज्यांनी आता आंदोलन केली किंवा ज्यांनी आंदोलन मागं करायला पाहिजे होती त्यावेळेस राष्ट्रवादीचं सरकार आणि राष्ट्रवादीचे आमदार असताना त्यांनीच एकत्र येऊन हे पाणी निरा देवधरचं पाणी दो निरा देव डावा आणि उजवा कालवा ह्यात पाणी सोडण्यासाठी त्यांनीच मान्यता घेतली किंवा त्यांनी प्रशासकीय मान्यता घेऊन दोन हजार सात ते दोन हजार बारा, दोन हजार बारा ते दोन हजार सतरापर्यंत मान्यता देऊन त्या पाण्याचा वापर ह्यांच्यासाठी केला. ह्या भागासाठी जर त्याच वेळेला केला असता तर निश्चितपणे मागच्या काळामध्ये ते पाणी आलं असतं. आणि ह्या लोकांना बघा, आता तुम्ही काल बघितलं असेल की निरा देवधरच्या पाण्यासाठी आंदोलन करताना लोकांची गरज आहे, पण लोकांना गरज असताना तुम्ही आंदोलन करताना तिथं जे काय मी टी व्हीला बघितलं जयकुमार गोरे साहेबांची बाईट वगैरे, अरे मग लोकांना आंदोलन करायसाठी बोलवलं होतं का मटण खायसाठी बोलवलं होतं? म्हणजे आता लोकांची मानसिकता जशी तुमची आहे तशी लोकांची सुद्धा झाली, मला म्हणायला काय हरकत नाही. कारण आंदोलन करण्यासाठी पार्ट्या द्याव्या लागतात, हे खऱ्या अर्थानं दुर्दैव आहे.
म्हणजे राज कालचं जे आंदोलन झालं ते राजकीय स्टंट होतं.
राजकीय स्टंटबाजीच होती ना, म्हणजे लोकं आलेली बघितली तर
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तोंडावर एकंदरीत ही राजकीय स्टंट असल्यासारखं दिसून येतंय का? काय वाटतं आपल्याला?
नाही नाही हे राजकीय स्टंटबाजीच होती. बघा, ह्याच्या मागच्या काळामध्ये ज्यावेळेस इलेक्शनचं वारं वाहतं त्यावेळेस कोणतरी मिटिंग आयोजित करतं, मटणाचं जेवण करतं आणि मग त्याला सुरुवात होती. पण आता आंदोलनाला म्हणजे माळशिरस तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा लोकांना मटणाचं जेवण द्यायची वेळ आली. म्हणजे लोकांना, आणि ते लोकं आलेले कुठली होती, तुम्ही जर सगळी लोकं बघितली तर सगळी फोंडशिरस असेल, नातपुता असेल, ह्या भागातली, त्या भागातली लोकांची संख्या तुम्ही लाईव्ह केलं त्यात जर बघितलं तर अगदी नगण्य लोकं होती. आणि लोकांना सरकार आता भारतीय जनता पार्टीचं आहे, राज्यामध्ये केंद्रामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे आणि त्याच्यामुळं पाणी हे भाजपच देणार आहे. पाणी भाजप देणार असेल तर मग तुम्ही त्या मागच्या काळामध्ये हे लोकं आता राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडून आले, पाणी कसं येणार हे लोकांना पण कळतंय. परंतु त्या भागातल्या लोकांपेक्षा बाहेरच्या लोकांना बोलवून घेऊन एक राजकीय नवीन राजकीय समीकरण किंवा राजकीय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तोंडा तोंडावरती स्नेहभोजन घालून एक राजकीय नवीन दिशा त्यांनी ते म्हणजे तयार करण्याची भूमिका या ठिकाणी घेतली असं माझं मत आहे.
आपण एक भाजप म्हणून एक कार्यकर्ता आहात, जो प्रस्ताव आहे तो प्रलंबित आणि किती दिवसात पूर्ण होईल?
हे बघा, भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे हे जनतेच्या हिताचा निर्णय करतं. म्हणजे मागच्या अनेक वर्षाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर निरा देवधरच्या योजनेला ह्या जिल्ह्याचे माग मागच्या चौदामध्ये असणारे पालकमंत्री माननीय विजयकुमार देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला आणि पाठपुरावा केल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस नातेपुत्याला आले होते त्यावेळेस त्यांनी शेतकऱ्यासमवेत बैठक लावून खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची जाण अडचणी जाणून घेतल्या. त्याच्यापूर्वी म मागच्या काळामध्ये किती मंत्री जिल्ह्याला होते, चार चार मंत्री होते, मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री हे जिल्ह्याचेच होते. सुशीलकुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, विजयदादा उप उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेला तुम्ही मला एकही पेपरचं कात्रण दाखवा की निरा देवधरच्या पाण्यासाठी किंवा निरा देवधरचा कॅनल यावा म्हणून त्यांनी प्रशासनामध्ये काय काम केलं आहे. आज भैयासाहेबांनी काल सांगितलं की मी ह्या मंत्रालयात फाईल दिली, त्या मंत्रालयामध्ये पाठपुरावा केला, जलसंपदा विभागाकडे गेलो, पाठपुरावा करतो. त्यांचं बरोबर आहे, पाठपुरावा जरी करत असले तरी पाणी सरकारच देणार आहे ना. फक्त आता लोकांना दाखवायची कागदपत्र आहेत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तोंडावरती भारतीय जनता पार्टीचं जे काम आहे ते तळागाळात आहे. तुम्ही अगदी पिलीवपासून सुळेवाडीपासून ते अगदी कोतळ्यापर्यंत बघितलं, ह्या सगळ्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीला लोकसभेला आणि विधानसभेला सुद्धा लीड मिळाली.
आता जो होऊ घातलेल्या आगामी निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये हा मुद्दाच राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा घेतला जाणार का?
राजकीयाचा मुद्दा म्हणजे विरोधकांनी तर घेऊ नये असं माझं मत आहे, कारण हा राजकारणाचा मुद्दा नाही तर हा लोकांच्या जीवनाचा प्रश्न आहे. त्यामुळं तुम्ही बघा, मागच्या काळामध्ये ज्यावेळेस मराठा समाजाचं आंदोलन गेलं त्यावेळेला एकही कार्यकर्ता असा नव्हता की देवाभावाला शिव्या देत होता. म्हणजे केवळ देवाभावाला टार्गेट करून त्यांनी ते आंदोलन केलं होतं. परंतु ज्या वेळेला समारोप झाला, हे आंदो प्रश्न कोणी सोडवला तर देवाभावाने, देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रश्न सोडवला. तसं तुम्ही कितीही त्यांच्या विरोधात बोलला तरी ह्या जनतेची नाळ भारतीय जनता पार्टीशी आहे आणि भारतीय जनता पार्टीचं ह्या राज्यातलं सरकार येत्या पाच वर्षामध्ये निश्चितपणे बचेरी शिंगुर्णी ह्या भागामध्ये पाणी जाईल. कारण पाणी आता फलटणच्या काही भागामध्ये आलं आहे, त्याचं टेंडर निघालं, ते काम पण चालू आहे आणि पुढच्या काळामध्ये एकशे पस्तीसपासून पुढचा जो क कॅनलचा भाग राहतो आहे तर त्या भागाला पाणी येईल. आणि तुम्ही आता मागणी काय केली की टेल टू हेड, आता बघा पाणी उलटं कधी येतच नाही, बचेरीपासून पाणी फलटणला जाईल का तर नाही जाणार. मग त्याच पद्धतीनं फलटणपासून धर्मपुरीला, धर्मपुरीपासून पाणी असं पुढं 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 येतील. जे पन्नास वर्षात झालं नाही ते या पाच वर्षामध्ये माझ्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये शेतामध्ये पाणी तुम्हाला आलेलं दिसेल. हा आत्मविश्वास भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून, निरा देवधर पाणी समितीचा अध्यक्ष म्हणून मी निश्चितपणे सांगतो की हे पाच वर्ष, ही देवाभाऊची पाच वर्षे ही माळशिरस तालुक्याच्या राजकारणाला आणि समाजकारणाला कलाटणी देणारे तर असतीलच, परंतु जे अनेक वर्ष जो पिचलेला माझा भाग आहे त्या भागाच्या शेतकऱ्याच्या जेव शेतामध्ये पाणी येऊन त्याचं जीवनमान उंचावलेलं असेल, हा मला आत्मविश्वास आहे.
आता जे निरा देवधरच्या बाबत आपण बोलत आहात, आपला जवळच्या तालुक्याचे, माण तालुक्याचे राज्याचे ग्रामविकास आणि स- कॅबिनेट मंत्री आहेत, तसेच या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते या निरा देवधरच्या बाबतीत कसे आहेत?
हो का, निरा जयकुमार गोरे हा सामान्य असणारा कार्यकर्ता आहे.
सकारात्मक.
त्या जे माण तालुका हा कायम दुष्काळी तालुका म्हणून गणला जात होता, त्या माण तालुक्यामध्ये आता प्रत्येक गावात पाणी आले आणि पालकमंत्री असण्यापेक्षा त्यांनी आपणाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रेड, बहाम, फरतडी जे माण तालुक्याच्या पायथ्याशी गाव आहे त्यांना जेई कटापूरचं पाणी देणार असं सांगितलं आहे. आणि रणजित निंबाळकर यांनी मागं सातत्यानं पाठपुरावा केला होता मागच्या कालावधीमध्ये, त्यामुळं तुमची हवाई पाहणी केली, त्याला निधी टाकला आणि राजकीय पटलावरती माळशिरस तालुक्याचे माजी आमदार आदरणीय राम सातपुते यांनी ज्यावेळेस तो प्रश्न विधानसभेमध्ये मांडला त्यावेळेला खऱ्या अर्थानं तो प्रश्न म्हणजे प्रशासकीय कागदपत्रावरती त्यावेळेला आला. त्याच्यामागे निरा देवधर हे काय होतं कोणालाच माहीत नव्हतं, पण आता त्याच्यावरती राजकारण होईल, सम अनेक लोक त्याच्यावर बोलतील की मागं त्याला मान्यता दिली. हे काम धरण पण भाजपनं केलं आणि मध्यंतरीचे कॅनलची कामं पण भाजपनं केली, फलटणमधलं कामसुद्धा भाजप सरकारनंच केलं आणि राहिलेल्या कॅनलचं काम माळशिरस तालुका भारतीय जनता पार्टीच करेल. त्याचा फायदा राजकारणामध्ये होईल. लोकांना तुम्ही एका हातानं द्यायचं आहे, एका हातानं घ्यायचं आहे. आणि लोकांना विधानसभेला आणि लोकसभेला तुम्ही बघितलं की भारतीय जनता पार्टीलाच लोकांनी मतदान केलं आहे. त्याच्यामुळं आता ह्याच्यामध्ये वेगळं राजकारण करायची काही गरज नाही. येणारी निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीचा जरी मेन मुद्दा निरा देवधर असला तरी लोकांना माहीत झाले की भारतीय जनता पार्टी जे शब्द देते ते पुरं करते.